ज्यांनी आपला संघ लगातार तीन वेळा फायनल मध्ये घेऊन गेलेला हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय, तो श्रवण. संत गतीने खेळ करतोय श्रवण. रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रतिउत्तर मिहीर सातम.
संतोष भगत यांचं आगमन झालेलं आहे. शिवतेज मित्रमंडळाच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आपण व्यासपीठावर यायचं आहे.
एमटी रेड करून रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल झालाय, त्याला प्रतिउत्तर अंकुर. Do or die, करो या मरो या इराद्याने चढार केलाय. पाच विरुद्ध एक अशी लढत आहे, परंतु सुंदर पकड पाहायला मिळते. स्वतः कर्णधार सिद्धांत आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. त्याला प्रतिउत्तर गजेंद्र. गजेंद्रच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड, बोनस गुण ऑन आहे. संत गतीने खेळ करतोय गजेंद्र.
आमचे निमंत्रित पाहुणे प्रेक्षकांमध्ये कुठे असतील तर आपण तिथे न थांबता आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. चुकून आपण जर तिथे उभे असाल तर आपण व्यासपीठाकडे यायचं आहे.
हॅलो हॅलो, चढायला गेलाय तो श्रवण साठे. रिकाम्याच आपल्या तंबू सुखरूपणे दाखल. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा डुवाडा आहे काळभैरवचा. वाणी उजव्या कोपऱ्यामध्ये खोलवर चढाई पाहूया. सुंदर पकड, अतिशय सुंदर पकड पाहायला मिळते ते जय गणेश मंडळाकडून आणि गुण मिळतोय तो जय गणेश मंडळाला. गडी बाद होतोय तो श्री काळभैरवचा. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा कदम. चालू असलेला सामना जय गणेश मित्रमंडळ विरुद्ध श्री काळभैरव या दोन महाबलाढ्य संघामध्ये सामना रंगतोय. यानंतर होणारा सामना सोमजाई विरुद्ध कानोबा प्रसन्न. सोमजाई विरुद्ध कानोबा प्रसन्न दोन्ही संघाच्या कर्णधारांना सूचना आहे, आपला संघ गणवेशासह ग्राउंडच्या बाहेर हजर ठेवायचा आहे.
चढायला जातोय तो अंकुर. अंकुरच्या समोर आहे तो पाचचा डिपेंड. Do or डायची चढाई आहे. करो या मरो या इराद्याने चढायला जातोय. पाच विरुद्ध एक अशी लढत पाहायला मिळते. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का? Do or डायची चढाई आहे. पाहूया, सुंदर चढाई पाहायला मिळते. दोन गुणांची कमाई केले अंकुरने आपल्या संघासाठी. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा गजेंद्र. सुंदर चढाई पाहायला मिळाली यापूर्वी अंकुर माळी याची. त्यांना प्रत्युत्तर गजेंद्र. सात विरुद्ध एक अशी लढत. आपल्या संघाचे काही हिरे मैदानावर बसलेत याची जाणीव ठेवून खेळतोय. बोनस करून मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का पाहूया. पहिल्या स्पर्धे स्पर्धेतील पहिल्या पर्वातील सर्वोत्कृष्ट खेळाडू रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल झाला. त्याला प्रत्युत्तर श्रवण साठे. स्वतः कर्णधार. सुपर टॅकलची संधी आहे ती.
हॅलो, कुमारबाई पडवळ यांचं आगमन झालेलं आहे. शिवतेज मित्रमंडळाच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
सुपर टॅकलची संधी आहे. पाहूया, सुंदर अशी चढाई करतोय श्रवण, प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय परंतु गुण काही मिळत नाहीये.
रिकामे असताना तंबूत दाखल होते, त्यांना प्रतिउत्तर. टाइम ऑफ घेतलाय तो श्री काळभैरव या संघाने. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. चढाईसाठी जातोय तो गजेंद्र. Do or die, करो या मरो या इराद्याने चढायला गेलाय. बोनस गुण ऑन आहे. सातास एक असं समीकरण पाहायला मिळते. पूर्ण मैदान हादरवून सोडतोय. चंचल चलाक चपळ अशी चढाई पाहायला मिळते. मधल्या कोपऱ्यात रक्षकाला मारण्याचा प्रयत्न. छान सुंदर अशी चढाई पाहायला मिळते. Do or डायची चढाई आहे. प्रयत्न करावा लागेल तो गजेंद्रला, संयम ठेवावा लागेल तो जय गणेश मित्र मंडळाला.
हॅलो,
सुंदर चढाई करतोय, एक गुणाची कमाई करून दिली आपल्या संघाला गजेंद्रने.
मोहन पडवळ यांच्याकडून मोहन पडवळ यांच्याकडून मंडळाला शंभर रुपयाची देणगी आलेली आहे.
त्यांना प्रत्युत्तर.
मंडळ त्यांचा अत्यंत अत्यंत ऋणी आहे. धन्यवाद.
सुंदर चढाई पाहायला मिळते. स्वतः कर्णधार श्रवण याची एक गुणाची कमाई करून दिले. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा अस्मित विरकुट.
हॅलो, अरुण शेठ कालेकर यांच्याकडून मंडळाला एक हजार रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचा अत्यंत अत्यंत ऋणी आहे. धन्यवाद.
सुंदर चढाई, दोन गुणांची कमाई केले. पंच आहेत, पंचांनी डिसिजन दिलाय. दोन गुणांची कमाई केली आपल्या संघासाठी. त्यांना प्रत्युत्तर श्रवण, स्वतः कर्णधार. पाचास एक असं समीकरण पाहायला मिळतंय. आणि सुंदर पकड, एक गुणाची कमाई करून देते तेजस आणि श्रुतिक आपल्या संघाला. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा गजेंद्र.
स्टेजच्या समोर
सुंदर असा खेळ आतापर्यंत. सुंदर पकड पाहायला मिळते वेदांत आणि त्याच्या साथीदारांकडून. वेदांत या टॅकलसाठी सुंदर, वेदांतसाठी शंभर रुपयाचं बक्षीस मयुरेश्वर मयेकर यांच्याकडून. सुंदर पकड.
स्टेजच्या समोर जो
सामना विश्रांतीसाठी थांबलेला आहे.
मुलं उभी आहेत कृपया.
विश्रांतीपर्यंतचा गुणफलक सात गुण आहेत ते श्रीकाळ सॉरी सात गुण आहेत ते जय गणेश मित्र मंडळ, तर पाच गुण आहेत श्री काळभैरव. अमय कर्देकर यांच्याकडून वेदांताला शंभर रुपये जीपे केले जातील.
जय गणेश मित्र मंडळाकडून शंभर रुपयाचं बक्षीस आलं वेदांसाठी. सुंदर अशी पकड वेदांच्या माध्यमातून पाहायला मिळाली गजेंद्रला. विश्रांतीपर्यंतचं गुणफलक सात पाच, जय गणेश मित्र मंडळ सात, श्री काळभैरव पाच. दोन गुणाच्या आघाडी जय गणेश मित्र मंडळाकडे आहेत. सामन्याला सुरुवात होते, चढाईसाठी जातोय तो विराज. विराजच्या समोर आहे तो पाचचा डिपेंड पाचास एक असं समीकरण पाहायला मिळतंय ते श्री काळभैरवच्या अंगणात. दोन्ही संघ महाबलाढ्य संघ आहेत. कोणता संघ विजय होईल, कोणता संघ आपल्या संघाला विजय. संत गतीने खेळ करतोय तो विराज. यानंतर होणारा सामना कानोबा प्रसन्न विरुद्ध सोमजाई. दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती आहे की आपला संघ गणवेशासह मैदानाबाहेर हजर ठेवायचा आहे.
हॅलो, कातकर सर यांच्याकडून मंडळाला एक हजार रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचा अत्यंत अत्यंत ऋणी आहे. धन्यवाद.
चढाईवर गेला तो अस्मित, संत गतीने खेळ करतोय. रिकामे असते आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रतिउत्तर अंकुर. अंकुरच्या समोर आहे तो पाचचा डिपेंड पाचास एक असं समीकरण पाहायला मिळतंय. छान सुंदर अशी चढाई, खोलवर चढाई पाहायला मिळते ते अंकुरची.
हॅलो, विजयकुमार पडवळ यांच्याकडून मंडळाला दोन हजार रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचा अत्यंत अत्यंत ऋणी आहे. धन्यवाद.
संत गतीने खेळ करून रिकामे असते आपल्या तंबूत दाखल होतोय तो अंकुर. त्याला प्रत्युत्तर मीर एमटी रेड करून रिकामे असते आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा अंकुर. Do or die, करो या मरो या इराद्याने चढार जातोय. सुंदर चढाई, सुप सुपर रेड अंकुर माळीकडून सुपर रेड आले. अंकुर माळीसाठी भैरेश्वर यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस. अमय कर्देकर दोनशे, संघ मालक. चढार गेलाय तो अस्मित, अस्मितच्या समोर आहे तो सातचा डिपेंड सातास एक असं समीकरण पाहायला मिळतोय. बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत दाखल झालाय. बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत दाखल झालाय. बोनस घेऊन घेऊन आपल्या तंबूत दाखल झालाय. टाइम अप घेतला होता तो जय गणेश मित्र मंडळाने.
सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होते. चढाईवर जातोय तो जय गणेश मित्र मंडळाचा श्रवण, स्वतः कर्णधार. दोनास एक असं समीकरण पाहायला मिळते. सुपर टॅकलची संधी आहे ती श्री काळभैरवच्या अंगणात आणि सुंदर चढाई, टू प्लस टू चार गुणांची कमाई केले. अशा तऱ्हेने ऑल आउट होतोय तो श्री काळभैरव हा संघ. टाइम अप घेतलाय तो, सेकंड टाइम अप आहे जय गणेश. टाइम अप ओव्हर झाले जय गणेश मित्रमंडळाचे. आकाश कर्देकर यांच्याकडून श्रवणसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलंय. श्रवणसाठी मयुरेश मयेकर यांच्याकडून शंभर.
हॅलो
चढाईवर गेलाय तो अस्मित. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न. रिकामे असते आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रतिउत्तर अंकुर. सुंदर खेळ आतापर्यंत अंकुर, श्रवण, वेदांच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. आता मात्र प्रयत्न करावा लागेल तो श्री काळभैरव संघाच्या खेळाडूंना, कारण का आपला संघ काय गुणाने पिछाडीवर आहे. संत गतीने खेळ करतोय तो अंकुर.
हॅलो. यानंतर होणारा सामना आहे सोमजाई विरुद्ध कानोबा प्रसन्न. सोमजाई विरुद्ध कानोबा प्रसन्न.
रिकाम्या असता आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रतिउत्तर अस्मित. अस्मितच्या समोर आहे तो. सातचा डिपेंड सातास एक असं समीकरण पाहायला मिळतोय. गडी मारलेला दावा करतोय, यशस्वी चढाई करतोय, एक गुणाची कमाई करून देतोय. त्यांना प्रत्युत्तर विराज. विराजच्या समोर आहे तो. सातचा डिपेंड सातास एक असं समीकरण पाहायला मिळतोय.
हॅलो. अमर गुरव यांचं आगमन झालेलं आहे. आपण व्यासपीठावर यायचं. अमर गुरव, शिव शिवतेज मित्रमंडळाच्या वतीनं आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. अमर गुरव, आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. राजेंद्र भगत यांच्याकडून मंडळाला पाचशे रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचा अत्यंत अत्यंत ऋणी आहे. धन्यवाद.
अंकुर माळीसाठी श्रीलेश काप यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस. चढाई गेला आहे पुन्हा एकदा अंकुर यशस्वी चढाई करतोय, आपल्या संघाला एक गुण मिळवून देतोय. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा अस्मित.
अस्मितच्या समोर आहे तो सातचा डिपेंड, सातास एक असं समीकरण पाहायला मिळतोय. हात लांब करून गडी बाद करण्याचा प्रयत्न, डाव्या कोपऱ्यात खोलवर चढाई आहे, बोनस करून मारण्याचा प्रयत्न, परशूट केलाय आणि त्यात यशस्वी होतोय. एक गुणाची कमाई करतोय पुन्हा एकदा अंकुर आपल्या संघासाठी. त्याला प्रत्युत्तर गजेंद्र. Do or die, करो या मरो या इराद्याने चढत जातोय. सात विरुद्ध एक अशी लढत, करो या मरोची चढाई आहे. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का, आपला संघ काय गुणांनी पिछाडीवर आहे, परंतु यशस्वी चढाई करतोय, एक गुणाची कमाई करतोय आपल्या संघासाठी. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं जाहीर केलेत पंचाने. गुणफलक आपल्या सर्वांच्या समोर पाहायला मिळतोय, आठ सोळा असा गुणफलक. सामना संपायला पाच मिनिटापेक्षा कमी अवधी राहिलाय. सोळा आठ असं गुणफलक पाहायला मिळतोय, पाच मिनिटापेक्षा कमी अवधी राहिलाय. यानंतर होणारा बी ग्रुप मधील दुसरा सामना सोमजाई विरुद्ध कानोबा प्रसन्न. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती आहे की आपला संघ गणवेशासह मैदानाबाहेर हजर ठेवायचा आहे.
हॅलो, प्रेक्षकांमध्ये संतोष भगत आपलं आगमन झालेलं आहे. आपण कृपया व्यासपीठाकडे यायचं आहे. संतोष भगत
चढार गेला तो अंकुर, अंकुरच्या समोर येतो सात डिपेंड सात एक असं समीकरण पाहायला मिळतोय. सहा विरुद्ध एक, सॉरी. संत गतीने खेळ करतोय अंकुर, आपला संघ आघाडीवर आहे याची जाणीव ठेवून खेळतोय.
संतोष भगत यांचं आगमन झालेलं आहे. शिवतेज मित्रमंडळाच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
रिकाम्या प्रथम मुद्दा दाखल, त्यांना प्रत्युत्तर गजेंद्र पुन्हा एकदा यशस्वी चढाई करतोय, एक गुणाची कमाई करतोय, श्रवणला बाद करण्यात यशस्वी होतोय. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा विराज, विराजच्या समोर आहे तो सातचा डिपेंड सातास एक असं समीकरण पाहायला मिळतोय. संत गतीने खेळ करतोय विराज, उलटी लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न, संत गतीने खेळ करतोय विराज. रिकाम्या असता तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा गजेंद्र. एमटी रेड करून रिकाम्या असता तंबूत दाखल झालाय.
प्रेक्षकांमध्ये सुनील गुरव यांचं आगमन झालेलं आहे.
थर्ड रेड करो या मरो या इराद्याने चढार जातोय तो अंकुर.
कृपया आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. सुनील गुरव गोठण, आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
सात विरुद्ध एक अशी लढत आहे, do or डायची चढाई आहे, बोनस गुण ऑन आहे, प्रयत्न करतोय तो अंकुर आणि यशस्वी चढाई, सुंदर चढाई पाहायला मिळते. ऑफिशियल टाइम अप घेतलाय.
प्रेक्षकांमध्ये आदित्य भगत आलेले आहेत. आपणही व्यासपीठाकडे यायचं आहे. आदित्य भगत आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. चढाईसाठी जातोय तो गजेंद्र.
दुर्वा अमर गुरव यांच्याकडून मंडळाला पाचशे रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचा अत्यंत अत्यंत ऋणी आहे. धन्यवाद.
सामना संपायला शेवटची तीन मिनिटं जाहीर केलेत. Bonus plus point, bonus plus point, दोन गुणांची कमाई केले गजेंद्रने आपल्या संघासाठी. चढर गेलाय तो अंकुर. सतरा नऊ होते, अकरा झालेत. संत गतीने खेळ करतोय अंकुर. रिकामे असते आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा गजेंद्र, ज्याच्या वारंवार चढाया होतात. पाचास एक असं समीकरण पाहायला मिळतोय. आणि आता मात्र पुन्हा एकदा विराज आणि वेदांत आपल्या संघाला गुण मिळवून देत आहेत. गजेंद्रला बाद करण्यात यशस्वी होत आहेत. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा अंकुर.
हॅलो
आता मात्र निदान रेषा अडवण्याचा प्रयत्न आहे अंकुरसाठी. सुंदर चढाई, एक गुणाची कमाई केली अंकुरने आपल्या संघासाठी.
हॅलो परी निकेश गुरव यांच्याकडून मंडळाला दोनशे रुपयाची देणगी आलेली आहे.
सामना बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत दाखल.
धन्यवाद.
काही सेकंद या सामन्यात संपण्यासाठी आहेत. संत गतीने खेळ करतोय अंकुर. निदान रेषा पार करण्यात यशस्वी होतोय का पाहूया. रिकाम्या आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर स्वतः कर्णधार सिद्धांत वाणी. सातास एक असं समीकरण पाहायला मिळतोय. बोनस गुण ऑन आहे. सुंदर चढाई पाहायला मिळते, एक गुणाची कमाई केले. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा अंकुर. सामना संपायला शेवटचा मिनिट जाहीर केलाय पंचांनी.
हॅलो, या क्रीडानगरीमध्ये आलेल्या सर्व कबड्डी क्रीडा रसिकांचं शिवतेज मित्रमंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. यानंतर लगेचच होणारा सामना आहे सोमजाई विरुद्ध कानोबा प्रसन्न. कर्णधारांना सूचना आहे, आपला संघ गणवेशासह ग्राउंडच्या बाहेर हजर ठेवायचा आहे.
दोन गुणांची कमाई केली अंकुरने आपल्या संघासाठी. त्यांना प्रत्युत्तर सिद्धांत.
सुनील गुरव यांच्याकडून मंडळाला दोनशे रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचा अत्यंत अत्यंत ऋणी आहे. धन्यवाद.
सुंदर खेळ आतापर्यंत अंकुर माळीच्या माध्यमातून पाहायला मिळालंय. सामना संपायला काही सेकंद बाकी आहेत आणि दोन्ही खेळाडू आपल्या मैत्रीचं प्रतीक देत आहेत. सामना संपलाय, जाहीर केलाय, सामना जिंकलाय तो जय गणेश मित्र मंडळ आणि अभिनंदन जय गणेश मित्र मंडळ.
हॅलो, मंडळाच्या वतीने श्री सुनील गुरव यांचा सत्कार करण्यात येत आहे.
तर पुढल्या फेरीसाठी दोन्ही संघांना शुभेच्छा.
या क्रीडानगरीमध्ये आमची
रोख रक्कम फक्त शंभरच आली.
हॅलो निमंत्रित पाहुणे कुठे असतील तर आपण व्यासपीठावर यायचं आहे. निमंत्रित पाहुणे, आम्ही निमंत्रित केलेले पाहुणे जर आपण आले असाल तर आपण कृपया व्यासपीठाकडे यायचं आहे.
वेदांत, अंकुर आपलं बक्षीस घेऊन जायचंय. श्रवण आपलं बक्षीस जीपे केलं जाईल.
तसेच राजा भगत यांचाही सत्कार मंडळाच्या वतीने करण्यात येत आहे.
सुंदर असा खेळ जय गणेशच्या माध्यमातून पाहायला मिळाला. अंकुर, वेदांत आपण यायचंय.
हॅलो, उपाध्ये काकू यांचंही आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
करतील जीपे तुम्हाला. मुकेश काप यांच्याकडून सुपर रेड केल्याबद्दल अंकुरसाठी शंभर रुपयाचं बक्षीस शिलेश काप आपल्याला जीपे करतील.
शिवतेज मित्र मंडळ प्रीमियम लीग पर्व दुसरं.